अश्विनीची तब्येत ठीक नव्हती. डॉक्टरांनी तिला मलेरिया सांगितला होता. औषधे चालू होती, परंतु तिला खूप थकवा जाणवत होता, म्हणून ती घरातील कामे करू शकत नव्हती. त्यामुळे आता तिचा नवरा राजवीर सकाळी ऑफिसला जाण्याअगोदर स्वतःच घरातील खूप सारी कामे करून जात असायचा आणि जाताना तो अश्विनीला म्हणायचा, तू पूर्ण दिवस आराम कर. राजवीर संध्याकाळी ऑफिसवरून घरी यायचा तेव्हा सुद्धा तो घरातील कामेच करत असायचा. पण राजवीरची आई शकुंतलाताई दिवसभर बसून आपल्या सुनेविषयी वाईटच बोलत असायच्या. कधी कोणी भेटण्यासाठी आले की लगेचच त्या आपल्या सुनेची तक्रार त्यांच्याकडे करत असायच्या. त्या म्हणायच्या, माहित नाही मला कशी आजारी सून मिळाली आहे. अशा आजारी सुनेमुळे माझं पूर्ण घरच आजारी झालं आहे. अशा सुनेमुळे घरामध्ये पूर्णपणे अस्वस्थता पसरली आहे. अश्विनी आपल्या रूममधून आपल्या सासूबाईंचे सर्व बोलणे ऐकत असायची आणि विचार करत असायची की माझी तब्येत ठीक होती तेव्हा मी घराची सर्व जबाबदारी सांभाळत होती, घरातील सर्वच गोष्टी खूप चांगल्या प्रकारे ठेवत होती. पण आज माझी तब्येत ठीक नाही आहे आणि मी कोणतंच काम करू शकत नाही, तर लगेचच आई सर्वांकडे माझी तक्रार करत आहेत. जेव्हा जेव्हा अश्विनी आपल्या सासूबाईंचे असे बोलणे ऐकायची तेव्हा तिच्या डोळ्यात पाणी यायचे. ती विचार करायची, मी चांगली असताना जी काही कामे केली आहेत ती आईंनी कधीच पाहिली नाहीत का? या अगोदर कधीच त्यांनी मी चांगले काम करत होती तेव्हा माझी प्रशंसा केलेली नाही, परंतु आज जेव्हा मी काम करत नाही तेव्हा मात्र सर्वांकडे न चुकता माझी तक्रार करत आहेत. असेच दिवस जात होते. अशातच एक दिवस अश्विनीची नणंद तिला भेटण्यासाठी आली होती. आपल्या वहिनीबरोबर बसून तिने आपल्या वहिनीची चौकशी केल्यानंतर ती हॉलमध्ये येऊन बसली. तेव्हा तिची आई तिच्याकडे सुद्धा तक्रार करत म्हणाली, अगं बाळा, मी तर या घरात राहून परेशान झाली आहे. सुनबाईने या घराला एकदम कचरा कुंडीसारखे बनवले आहे. हा तर सुनबाईच्या घरचा आजार आहे. बघ ना बाळा, सिंकमध्ये भांड्यांचा ढीग पडला आहे, किचन माशांचा अड्डा बनला आहे आणि डस्टबिनमध्ये किडे पडले आहेत. त्यावर शकुंतला ताईंची मुलगी म्हणाली, मग काय झाले आई, मी सुद्धा माझ्या सासरच्या घरी आजारी पडते त्यावेळी माझ्याकडून सुद्धा जास्त काम होत नाही, तेव्हा माझं स्वयंपाकघर सुद्धा घाणेरडे राहते. वहिनी सुद्धा आता आजारी आहे ना, जेव्हा ती बरी होईल तेव्हा सर्व साफसफाई होईल. आई, तू चिंता का करतेस? आपल्या नंदेचे बोलणे ऐकून अश्विनीच्या मनाला थोडी शांतता मिळाली होती. परंतु तरी सुद्धा अश्विनीच्या सासूबाई काही गोष्टी खूप चढवून आपल्या सुनेविषयी वाईट साईड बोलू लागल्या. तेव्हा अश्विनीला खूपच वाईट वाटत होते की सासूबाई स्वतः तर काही मदत करत नाहीत आणि येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक माणसांकडे आपली तक्रार करत आहेत. अंथरुणावर पडलेल्या अश्विनीच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. मग आपल्या सासूबाईंना अद्दल घडवण्यासाठी तिने आपलं मन थोडं कठोर केलं. संध्याकाळी जेव्हा राजवीर घरी आला तेव्हा अश्विनीने त्याला सर्व गोष्टी सांगितल्या. अश्विनीचे बोलणे ऐकल्यानंतर राजवीर गंभीर झाला. तो म्हणाला की आजारी तर कोणीही पडू शकते आणि तसेही तू आईला कोणतेच काम करण्यासाठी सांगत नाहीस, मग असे असताना सुद्धा आई अशी कशी तुझी तक्रार करत आहे?
आजारपणात सुद्धा तू थोडीच घराची साफसफाई करत राहणार आहेस. जर तिला घर एवढंच खराब झाल्यासारखं वाटत असेल तर तिने सुद्धा तुला थोडी मदत करावी. पण तिला तर थोडी सुद्धा मदत करायची नसते. म्हणून आता आईला सुद्धा थोडा झटका देणे गरजेचे आहे. असे बोलून राजवीर लगेचच आपल्या आईच्या रूममध्ये गेला आणि म्हणाला, आई, आजकाल तू पाहतच आहेस, अश्विनी बेफिकरपणे वागत आहे आणि तुझी सुद्धा तब्येत बरी नसते, त्यामुळे घराची साफसफाई योग्य प्रकारे होत नाही आहे, जेवण सुद्धा योग्य वेळी बनत नाही. त्यामुळे मी विचार करतो आहे की जोपर्यंत अश्विनीची तब्येत ठीक होत नाही तोपर्यंत तू संदीपकडे राहायला जा. संदीप म्हणजे शकुंतला ताईंचा दुसरा मुलगा. तो आपल्या बायकोसह दुसऱ्या शहरात राहत होता. संदीपचे नाव ऐकल्याबरोबर शकुंतला ताई घाबरून गेल्या, कारण मागच्या वेळी जेव्हा त्या संदीपच्या घरी गेल्या होत्या तेव्हा त्याची बायको त्यांच्याबरोबर अजिबात चांगली वागली नव्हती. एवढंच काय तर तिने शकुंतला ताईंना किचनमध्ये जाण्यासाठी सुद्धा बंदी केली होती. तिचे म्हणणे होते की तुम्ही माझं किचन खराब करता. संदीप आणि त्याची बायको दोघेही दोघेही दिवसभर ऑफिसमध्ये असायचे. इकडे शकुंतला ताई एकट्याच घरी परेशान होऊन जायच्या. सोबतच सुनबाईने किचनमध्ये जाण्यासाठी मनाई केली होती. त्यामुळे संध्याकाळी भूक लागलेली असताना सुद्धा शकुंतला ताई स्वतःसाठी काहीच बनवू शकत नव्हत्या. डायनिंग टेबलवर त्यांची सून जे काही जेवण ठेवून जायची तेवढंच जेवून शकुंतला ताई वेळ मारून नेत असायच्या. सुनबाई तर किचन लॉक करून चावी स्वतःबरोबर घेऊन जायची. त्यामुळे तिकडचे नाव ऐकल्याबरोबर शकुंतला ताईंना धडकीच भरली. परंतु राजवीर म्हणाला, अशा परिस्थितीमध्ये तुला घरातील जेवण मिळणार नाही, त्यामुळे तुझी तब्येत खराब होईल. म्हणून त्याने लगेचच आईसमोर आपला लहान भाऊ संदीपला फोन लावला आणि म्हणाला, संदीप, मी आईला काही दिवसांसाठी तुझ्याकडे पाठवत आहे. शकुंतला ताईंना तिकडे जायचे नव्हते, पण संदीप सुद्धा म्हणाला की आईला येऊन खूप दिवस झाले आहेत, त्यामुळे तिला पाठवून दे. आता शकुंतला ताई आपल्या दुसऱ्या मुलाला नकार देऊ शकल्या नाहीत, कारण त्याला वाईट वाटायला नको. मग गपचूप त्या आपल्या रूममध्ये गेल्या आणि नाराज मनाने आपली पॅकिंग करू लागल्या. पण राहून राहून त्यांचं मन घाबरत होतं, परंतु त्या आता काहीच करू शकत नव्हत्या. शेवटी शकुंतलाताई आपली बॅग घेऊन बाहेर आल्या. तेव्हा राजवीर म्हणाला, चल आई, मी तुला कारने संदीपकडे सोडतो. आता राजवीर आपल्या आईला घेऊन निघाला. रस्त्यामध्ये शकुंतलाताई खूप उदास होत्या. संदीपच्या घरी पोहोचल्यानंतर सुनबाईने शकुंतलाताईंना नमस्कार केला आणि आपल्या रूममध्ये जाऊन बेडवर पडून आराम करू लागली. जेवण तर त्या लोकांनी अगोदरच बनवून ठेवले होते. ते जेवण डायनिंग टेबलवर ठेवण्यात आले होते. संदीप म्हणाला, आई, मला ऑफिसमधून खूप महत्वाचे काम आले आहे, मी नंतर जेवेन. तुला भूक लागली असेल तर तू जेवून घे. राजवीरला माहित होते की इथे सर्व काही असेच होते. तो आपल्या आईला तिथेच सोडून गपचूप तिथून परत आला. आपल्या आईला असे सोडून जाणे राजवीरला चांगले वाटत नव्हते, परंतु त्याला सुद्धा आपल्या आईला अद्दल घडवायची होती. आता शकुंतला ताईंना तिथे एखाद्या कैद्याप्रमाणे वाटत होते.
त्यांची सून त्यांच्याबरोबर कधीच काही बोलत नव्हती किंवा त्यांच्याशी तिला काहीच घेणं देणं नव्हतं. सोबतच तिथे शकुंतला ताईंचे ना कोणी नातेवाईक होते ना कोणी शेजारचे लोक बोलत असायचे. त्यामुळे शकुंतला ताई खूपच परेशान झाल्या होत्या. आता सुनेची तक्रार करणे तर दूरच, पण त्यांना आपल्या मोठ्या सुनेची आठवण येऊ लागली होती. मागच्या वेळेस त्या आपल्या मर्जीने आल्या होत्या, त्यामुळे दोन दिवस राहून लगेचच त्या संदीपच्या घरी परत राजवीरकडे आल्या होत्या. परंतु ह्या वेळेला राजवीर त्यांना हे सांगून गेला होता की जोपर्यंत अश्विनीला पूर्णपणे बरं वाटत नाही तोपर्यंत तुला इथेच राहायचं आहे. अश्विनीला पूर्णपणे बरे वाटले की मी स्वतः तुला घ्यायला येईन. त्यामुळे शकुंतलाताई आता रोज राजवीरला फोन करून विचारत असायच्या की सुनबाईची तब्येत ठीक झाली की नाही. आणि राजवीर त्यांना म्हणायचा की नाही आई, ती अजून सुद्धा एवढी बरी झालेली नाही की घराची साफसफाई चांगल्या प्रकारे करू शकेल किंवा जेवण बनवू शकेल. बघता बघता दोन आठवडे झाले होते. आता शकुंतलाताईंचं मन घाबरू लागले. त्यामुळे त्या विचार करू लागल्या की असे काम चालणार नाही. म्हणून त्या संदीपला म्हणाल्या, अरे बाळा, माझे इथे मन लागत नाही. तुम्ही लोक तर दिवसभर ऑफिसमध्ये राहता आणि मला मोठ्या सुनबाईची खूप आठवण येत आहे. तिची तब्येत सुद्धा ठीक नाही आहे ना. मी तिथे असेन तर तिची थोडीफार काळजी घेईन. संदीप हैराण होत म्हणाला, आई, तू वहिनीची काळजी घेणार? तेव्हा शकुंतलाताई म्हणाल्या, हो, तशीही मी इथे एकटी बसून बोर होऊन जाते. यापेक्षा चांगले तर मी माझ्या मोठ्या सुनेजवळ राहिले तर तिला सुद्धा थोडीफार मदत होईल. त्यावर संदीप म्हणाला, ठीक आहे आई, मग मी आज संध्याकाळी तुला दादाच्या घरी पोहोचवतो. तू चिंता करू नकोस, फक्त तू तयार राहा. संदीपचे असे बोलणे ऐकून शकुंतलाताई खूप खुश झाल्या आणि मोठ्या आनंदाने संदीप ऑफिसवरून घरी कधी येईल याची वाट पाहू लागल्या. शेवटी संध्याकाळी संदीप शकुंतलाताईंना राजवीरच्या घरी सोडून आला. घरी पोचताच त्यांना दिसले की किचनमध्ये एक दोन प्लेट्स पडल्या होत्या आणि किचन सुद्धा थोडे अस्वच्छ होते. अश्विनीची तब्येत अजूनही फारशी बरी नव्हती. ती अजूनही खूप अशक्त होती. म्हणून स्वतः चहा बनवून चहा पिऊन शकुंतलाताई स्वतः किचनमध्ये गेल्या आणि भांडी धुवू लागल्या. हे पाहून राजवीर आणि अश्विनी दोघेही आश्चर्यचकित झाले. त्यांना वाटत होते की आई आपल्या धाकट्या मुलाकडे आणि सुनेकडे इतके दिवस राहून आली आहे, त्यामुळे निदान इथे ती कोणाचीही तक्रार तरी करणार नाही. पण ती इथे येऊन चक्क घरातील कामे करू लागली अशी त्या लोकांना अपेक्षा सुद्धा नव्हती. अश्विनी हळूच म्हणाली, आई, तुम्ही हे सगळं काम का करत आहात? ते काम मी काही वेळात करेन. त्यावर शकुंतला ताई म्हणाल्या, नाही सुनबाई, तू अजूनही कमजोर आहेस. तू ठीक होण्याची वाट पाहत बसली असती तर माहित नाही मला किती दिवस इथून दूर राहावे लागले असते. तुम्हा लोकांशिवाय माझं मनच लागत नाही बाळा, म्हणूनच मी इथे आली आहे. आता घरातील कामांची चिंता तू करू नकोस. घरातील काही कामांमध्ये मी सुद्धा तुझी मदत करेन. शेवटी हे घर आपल्या सर्वांचं आहे.
त्यामुळे घराची साफसफाई आणि घरातील सर्व कामांची जबाबदारी घरात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची असते, फक्त सुनबाईची नाही. अश्विनी आपल्या सासूबाईंचे हे रूप पाहून हैराण झाली होती. अश्विनी आता मोठ्या आनंदाने रात्रीचं जेवण बनवण्याची तयारी करू लागली आणि शकुंतलाताई पूर्ण वेळ तिची मदत करण्यासाठी किचनमध्ये उभ्या होत्या. आता शकुंतलाताई कधीच आपल्या सुनेविषयी वाईट बोलत नव्हत्या, कारण दुसऱ्या सुनेकडे राहायला गेल्यानंतर शकुंतलाताईंना समजले होते की आपली मोठी सून अश्विनी खूपच चांगली आहे, ती आपली योग्य काळजी घेते. त्यामुळे जर कधी सुनबाईची तब्येत बिघडली तर अशा दिवसांमध्ये आपल्यालाच तिची मदत करायला हवी. पण आजपर्यंत आपण जे करायला नको तेच करत होतो. आपण आपल्या सुनेची मदत न करता उलट इतरांकडे तिची तक्रार करत असायचो. आपलं हे वागणं योग्य नाही, कारण जो आपल्या बरोबर चांगला वागतो त्याच्याबरोबर जर आपण वाईट वागलो तर पुढे जाऊन आपल्या वाट्याला सुद्धा वाईटच गोष्टी येतात, कारण शेरास सव्वा शेर हा मिळतोच. याचा प्रत्यक्ष अनुभव शकुंतला ताईंना आपल्या दुसऱ्या सुनेकडे राहायला गेल्यावर आला होता. म्हणून त्यांनी आता आपल्या वागण्यात बदल केला होता. शकुंतला ताई आता अश्विनीला वाईट तर बोलत नव्हत्या, उलट त्या तिला तिच्या कामात मदत करू लागल्या होत्या. त्यामुळे आता घरामध्ये नेहमीच आनंदाचे वातावरण राहू लागले. तर मित्र आणि मैत्रिणींना तुम्हाला आजची कथा कशी वाटली हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि जर का कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.